हिंगोली उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत आयोजित केलेल्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह व राष्ट्रीय रस्ते सुरक्षा महिला 2024चा समारोप करण्यात आला. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांनी हिरवा झेंडा दाखवून कार रॅलीची सुरुवात केली. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी यांनी प्रास्ताविकात रस्ते सुरक्षा अभियान 2024च्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यात पार पडलेल्या विविध उपक्रमांचा लेखाजोखा मांडला. प्रामुख्याने हेल्मेट रॅली, हिंगोली जिल्ह्यातील विविध गावे, शाळा, कॉलेजेस, आठवडी बाजार इत्यादी ठिकाणी LED व्हॅनद्वारे रस्ते सुरक्षा जनजागृती, साखर कारखान्यांमध्ये जाऊन कृषी माल वाहतूक करणारे ट्रॅक्टर, ट्रेलर, बैलगाड्या यांना सुरक्षित वाहतूक मार्गदर्शन, रिफ्लेक्टर स्ट्रिप्स लावणे इत्यादी उपक्रमांचा त्यात समावेश होता. या कार्यक्रमाला मोटर वाहन परीक्षक शैलेश कुमार, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक नाईकवाडे, बाणापुरे, पारशेट्टी, तोडकरी, भोईटे इत्यादी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
15 जानेवारी ते 24 फेब्रुवारी या कालावधीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान आपल्या जिल्ह्यात अतिशय प्रभावीपणे राबवलं गेलं. त्यामध्ये आपण लोकांमध्ये जाणीवजागृती आणि अवेअरनेस होण्याच्या दृष्टिकोनातून LED व्हॅनच्याद्वारे प्रत्येक गावागावात, सर्व शाळा कॉलेजेसमध्ये आपण त्याचा प्रचार प्रसार केला. अनेक ठिकाणी आपल्या ज्या काही गाड्यांना काही नेमप्लेट नसल्या त्या नेम चलन करण्याची कारवाई झाली. काही आपल्याकडचे जे काही ऊस कारखाने होते त्या ऊस कारखान्यामध्ये असणारे ट्रॅक्टर्स आणि बैलगाडी यांच्यावरती देखील आपण त्या आपल्या ज्या रिफ्लेक्टिंग स्ट्रिप्स असतात त्या स्ट्रीप लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. परंतु हे सगळे उपक्रम घेत असताना लोकांमध्ये अवेअरनेस करणे आणि हेल्मेट वापरण्यासाठी, म्हणजे दुचाकी वाहन चालकांच्या अनुषंगाने जर का आपण पाहिलं तर हेल्मेट वापरणे हा त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम आहे. त्यासाठी माझी पुन्हा एकदा सर्व हिंगोलीकरांना विनंती आहे की आपण आपल्या लहान मुलांना किंवा 18 वर्षाच्या वरील सर्वच तरुणांना किंवा 25-30 वर्षाची विवाहित असलेल्या तरुणांना देखील माझी विनंती राहील की आपण दुचाकीवर चालत असताना आपण हेल्मेट घातलंच पाहिजे. त्याचप्रमाणे आपण हा चारचाकी वाहन जर का चालवत असेल तर आपण सीट बेल्ट घातला पाहिजे. ह्या दोन जरी आपण आपल्या काळजी घेतल्या तरी आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपले अपघात आपण टाळू शकतो आणि सगळे अपघात हे जे काही मरणप्राय अपघात आहेत हे ह्या सगळ्या अपघातापासून आपल्या आपल्या कुटुंबाचं देखील आपल्याला जपणूक करता येईल. माझी एकदा पुन्हा एकदा जर या रस्ता सुरक्षा अभियानाच्या समारोप प्रसंगी माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण हेल्मेटचा वापर आणि सीटबेल्टचा वापर हा निश्चितपणे आपल्या सर्व वाहनांच्यासाठी करावा. पालिकेचे मुख्याधिकारी आहेत, आमचे RTOचे आपले जोशी साहेब आहेत, ट्रॅफिकचे आमचे इन्स्पेक्टर DYSP साहेब आहेत. या सर्वांच्या मदतीनं आम्ही हे आपला हा आपण सप्ताह महिना आम्ही राबवला. या ठिकाणी जे काही सिग्नल्स आपल्याला लागणार आहेत ते सिग्नल्स आपण पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये किंवा आमच्या DPCमधून आपल्याला त्याला सँक्शन करता येतील का याचा आमचा प्रयत्न आहे की आता ह्या वर्षीचं आमचं सगळं एस्टिमेट सगळं संपलेलं आहे, परंतु पुढच्या 24मधल्या येणाऱ्या आपल्या DPCच्या हेडमधून आपल्याला निधी उपलब्ध करून घेऊन या ठिकाणी दोन तरी ठिकाणी कमीत कमी आपल्याला सिग्नलची व्यवस्था आपल्याला करणं अपेक्षित आहे. ते व्हायलाच लागेल यावर्षी, अशा पद्धतीने आमचं प्लॅनिंग आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.